बावीस तारखेच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास एक महिला रिक्षातून सिडको स्टेट बँक ते मेन रोड असा प्रवास करत होत्या. यशवंत व्यायामशाळा इथे रिक्षा आली असता चालकानं प्रवासी महिलेचा विनयभंग केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाला तपासाची सूत्र देण्यात आली. चौकशीअंती वडाळा रोड येथील भारतनगरमध्ये राहणारा नासिर खलील शेख या रिक्षा चालकानं गुन्हा केल्याचं स्पष्ट झाले. तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, उपनिरीक्षक सुदाम सांगळे, हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, ज्ञानेश्वर बोरसे आदींच्या पथकानं रिक्षाचालक नासिर खलील शेख याला अटक केली. रिक्षा चालकानं केलेल्या या प्रकारामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. काही अपप्रवृत्ती रिक्षा व्यवसायात वावरत असल्यानं त्याचा त्रास प्रवाशांना होत असतो. पीडित महिलेनं सामाजिक भान राखून धाडसानं तक्रार नोंदविली आणि त्याची दखल घेत पोलिसांनी लागलीच ही कारवाई करून रिक्षा चालकास अटक केली आहे. याबाबत ते खचितच कौतुकास पात्र ठरलेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.